रामचरिताची मोहिनी नित्य वसे माझ्या मनी, जुळणी केली म्हणूनी संकलनाची. नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपणा सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र एक अभ्यास या अंतर्गत श्री रामरक्षा स्तोत्र समजून घेऊन म्हणण्यासाठीच्या अभ्यासाचा आज भाग आठवा सुरू होत आहे. कालच्या भागामध्ये नारद सूत्रात भक्ताचार्य म्हणून हनुमंतांना गौरवलं आहे असं भक्तीचा महिमा सांगताना आपण पाहिलेलं होतं. आता पुढे वाल्मिकींची स्तुती करताना बुधकौशिक ऋषी वाल्मिकींना कोकिळ पक्षाची उपमा देतात. ते म्हणतात, कूजंतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मिकी कोकिलम. कवितेच्या फांदीवर बसून वाल्मिकी रूपी कोकिळ कूजन करत आहेत. वाल्मिकी ऋषी आधी रामाच्या भूमिकेत शिरले. स्वतःच्या रामतत्वाला त्यांनी जागृती दिली, तेव्हा रामायणाची निर्मिती झाली. रामकथा प्रगट करण्याचं श्रेय वाल्मिकींना जातं, म्हणून त्यांना कोकिळ पक्षाची उपमा दिलेली आहे. कोकिळ पक्षी गोड सुरात कुहू कुहू करतो, तसेच कवितारूपी फांदीवर बसून वाल्मिकी रूपी कोकिळ राम राम असं गोड कूजन करत आहेत. पुढील श्लोकात रामवंदनेची महती स्पष्ट केली आहे, पाहूया. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. म्हणजे आपत्तींचा नाश करणारा, सर्व समृद्धी देणारा आणि लोकांना आनंद देणारा अशा श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. श्रद्धेने आजार आपत्ती दूर करण्यासाठी या श्लोकाचं पठण केलं जातं. दशरथ पुत्र रामाचं आपण नाव घेतो, पण दशरथाचं मात्र नाही घेत.
कबीरजींचा फार सुंदर दोहा आहे या संदर्भामध्ये. ते म्हणतात, राम नाम सब कहे दशरथ कहे न कोय, एक बार दशरथ कहो कोटी यज्ञ फल होय. म्हणजे फक्त एकदा दशरथ म्हणा, दशरथ म्हणा, म्हणजे दहाही इंद्रियांना रामनामावर केंद्रित करायचं. पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय यांना एकाच वेळी फक्त रामनामावर केंद्रित करायचं. आपण ध्यानात आहोत अशी कल्पना करा. स्थिर आसन, स्थिर मन, डोळे बंद, त्यासमोर श्रीरामांना पाहायचं, तोंड बंद, वैखरी मूक, परेतून रामनामस्मरण होऊ द्यायचं. कान बंद करता येत नाहीत डोळ्यासारखे, पण आपण सुरुवातीला श्रीरामांना आपल्या कानांचं रक्षण करण्यासाठी प्रार्थना केलेली आहे ना, ती आठवायची. जरी आजूबाजूचे आवाज कानावर आदळले तरी सक्षम पहारेकरी तिथे आहे आता. श्रीराम पाहतील आता काय ते, की कानातून काही आत जाऊ देणार नाहीत ते. आपलं मन एकाग्र होण्यासाठी, हां, त्यामुळे आपलं मन शांत होईल. नाकाने पवित्र वातावरणाची कल्पना करून श्वासावर नियंत्रण ठेवायचं. प्रत्येक श्वासागणिक राम नाम आलं पाहिजे. आपण एका जागी स्थिर बसलो आहोत, हात जोडलेले आहेत, त्याला श्रीरामांचा चरणस्पर्श झाला आहे अशी कल्पना करून जर दहाही इंद्रियांना रामनामी रत केलं, याला म्हणायचं दशरथ, तर कोटी यज्ञाचं फळ मिळेल. त्या वायुगतीने इकडे तिकडे धावणाऱ्या मनाला ताब्यात ठेवून हे करणं किती अवघड आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, पण हे माहीत असूनही ते करायचं आहे. या रामनामाची महती सांगताना बुध कौशिक ऋषी पुढं काय म्हणतायत ते आता आपण पाहू. भर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम. राम राम अशी रामनामाची गर्जना म्हणजे गर्जनम ही संसाराची बीजे भाजून टाकणारी भर्जनम, सुखसंपत्तीची प्राप्ती करणारी अर्जनम आणि यमाच्या दूतांना भयकंपित करणारी तर्जनम अशी आहे.
आता या श्लोकातील गर्जनम, भर्जनम, अर्जनम आणि तर्जनम यातील अनुप्रासाचं जे सौंदर्य आहे ते कानाला ऐकताना सुखकारक वाटतं पहा. आणि बुधकौशिक ऋषींचं भाषा कौशल्य पुन्हा अनुभवाला येतं. अंतःकरण जेव्हा भक्तिभावाने भरून येतं आणि भारून जातं तेव्हा आराध्याची गाणी गाणं म्हणजे भजन करणं. भजन हे आंतरिक भावाचं उन्नयन आहे असं म्हणतात. सात्विक विकासाचं ते लक्षण आहे. आजवर आपण मी आणि माझे याचंच भजन करण्यामध्ये गुंतलो होतो. ज्याने जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते त्याचं चिंतन, गुणगान केलं पाहिजे. म्हणून श्रीरामांचं गुणगान करायचं, त्यांनी मनशांती मिळेल आणि या संसार चक्रातून पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रातून सुटका होईल. रामनामाचा धावा संसार बीज भाजून टाकतो. बीज भाजलं गेलं की ते पुन्हा उगवत नाही. म्हणजेच जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होते. ते यमदूतांना धाक दाखवतं, त्यांना भयानी कापरं भरतं यमदूतांना. असं अलंकारिक वर्णन बुधकौशिक ऋषी करतात. राम असा उच्चार करताना राच्या उच्चाराबरोबर पोट आत जातं, म्हणजे पोटातली हवा, पोटातली पापं ही बाहेर पडतात, टाकली जातात. आणि मचा उच्चार करताना ओठाची दारं बंद होतात. म्हणजेच अशा प्रकारे नकारात्मकता काढून टाकून आपण सकारात्मकता स्वीकारत असतो केवळ या उच्चाराबरोबरच. असाच पुढील श्लोकही शब्दरचना, वृत्त, अलंकार याचं अगदी उत्तम उदाहरण म्हणून सांगता येईल. पूर्ण रामरक्षा माहीत नसेल पण हा श्लोक मात्र माहीत आहे अशी अनेक मंडळी आहेत. हा अतिशय परिचित असा श्लोक आहे. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर.
बुधकौशिक ऋषींनी व्याकरणातील आठही विभक्ती एकवचनात क्रमशः योजण्याचं कौशल्यपूर्ण काम इथे केलेलं आहे. ते किती श्रेष्ठ कवी आहेत याची आपल्याला प्रत्येक ओळीत, अगदी प्रत्येक शब्दात प्रचिती येते. भाषेचं सौंदर्य तर आपल्यासमोर उलगडतंच, पण त्या पलीकडे जाऊन आपल्या संसारात पडलेल्या नावेला सुखरूप पैलतीर कसा गाठायचा याचंही ज्ञान मिळतं. ऐलतीरापासून नाव सुटली आहे आपली. पैलतीराला कधी जाणार माहीत नाही. नाव पाण्यात तरली पाहिजे, पण पाणी नावेत यायला नको. त्यासाठी आत्तापर्यंत जे मी माझं करत आलो आहोत आपण, ते सोडून रामनामाचं वल्हव हाती घेतलं पाहिजे. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की माणसाला स्वतंत्रता फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरतीच आहे. इतर बाबतीत म्हणजे देहाच्या वगैरे बाबतीत त्याला बंधनच असतात आणि ते आवश्यक पण असतात. देहासंबंधीची बंधनं म्हणजे त्या अनुषंगाने आलेली नाती की आई, बाप, नवरा, मुलगा, बायको वगैरे. म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य हे राहणारच, पण मनुष्यत्वाचं कर्तव्य, कारण ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण मनुष्य म्हणून जन्माला आलेलो आहोत, तर ते मनुष्यत्वाचं पण काहीतरी कर्तव्य आहे. तर ते काय आहे, तर भगवंताचं होणं हे ते कर्तव्य आहे. त्यासाठी मी माझं हे सगळं सोडलं पाहिजे. विचार सतत राम, रामाला, रामाने, रामाहून आणि शेवटी मी रामाचा. हे या श्लोकात किती सुंदर सांगितलेले पहा की रामो म्हणजे राम प्रथमा, रामम रामास द्वितीया, रामेणा रामाने तृतीया, रामाय रामाला चतुर्थी, रामात रामाहून पंचमी. रामांनास्तीची फोड रामात अधिक न अधिक अस्ति. रामस्य म्हणजे रामाचा षष्ठीचा प्रत्यय, ते चा ची चे हे षष्ठीचे प्रत्यय. रामे म्हणजे चा ठाई ही सप्तमी झाली आणि भो राम हे संबोधन.
या श्लोकाचा अर्थ, राजश्रेष्ठ राम नेहमी विजय पावतो, त्या रमापती रामास मी भजतो. रामाने राक्षसांची सेना मारली, त्या रामाला माझा नमस्कार असो. मला रामाहून दुसरा कोणी श्रेष्ठ वाटत नाही. मी रामाचा दास आहे. माझ्या चित्ताचा लय नेहमी रामाच्या ठाई होवो. हे रामा, माझा तू उद्धार कर. प्रथमेपासून पुढे सर्व विभक्तींचा क्रमवार उपयोग संस्कृत भाषेचा नव्याने अभ्यास करणाऱ्या मंडळींना खचितच उपयोगी ठरेल. बुधकौशिक ऋषी मंत्रद्रष्टे ऋषी होते, त्यामुळेच ते अशा प्रकारची विलोभनीय शास्त्रशुद्ध काव्यरचना करू शकले. आता अडतीसाव्या श्लोकात श्री शंकर पार्वतीला काय सांगतायत ते पाहू. पण त्यापूर्वी थोडं मागं जाऊ की श्री शंकरांनी देव, दानव, मानव यांच्यात श्री रामायण कथेची समान वाटणी करून दिली, हे आपण पाहिले सुरुवातीला. आणि मग दोन उरलेली अक्षरं स्वतःकडे त्यांनी ठेवून घेतली होती, तर ती कोणती याचा उलगडा या अडतीसाव्या श्लोकात होतो. कसा ते पाहू. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. म्हणजे श्री शंकर म्हणतायत, पार्वतीला म्हणतायत ते, हे सुवदने म्हणजे रमे, राम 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 अशा नामोच्चाराने मी मनाला आनंद देणाऱ्या श्रीरामाच्या ठाई रममाण होतो, असं श्री शंकर पार्वतीला हे सांगतायत की श्री विष्णूंच्या सहस्रनामाच्या तोडीचं हे एकच नाम आहे. पार्वतीने शिवाला प्रश्न विचारला होता की मी रोज विष्णू सहस्रनामाचा जप करते, ते पुण्य कोणत्या एका नामामध्ये मिळेल ते मला सांगा. त्या प्रश्नाला दिलेलं उत्तर म्हणजे हा नादमधुर श्लोक.
रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक शब्द अर्थपूर्ण आणि त्याचबरोबर नादमधुरता, अगदी विलक्षण नादमधुरता असलेला आहे. आपले आचार, विचार, उच्चार यांना योग्य वळण लावणारे ते शब्द आहेत. ते आपल्या तन, मन, बुद्धीचं रक्षण करणार आहेत. आपल्या अंतरंगात सद्भाव जागे करणारे आहेत ते शब्द. त्या आनंद स्वरूप आत्मारामाचा सर्वांना ध्यास लागो. इति श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. याप्रमाणे बुधकौशिक ऋषींनी रचलेलं श्री रामरक्षा स्तोत्र समाप्त झालं. ते श्री सीतारामचंद्रांच्या चरणी अर्पण असो. आज इथे विराम घेऊ. उद्या समारोपाच्या भागात भेटण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.